नमस्कार, मी jayshree माझ्या jayshree's lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत करत आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर अवश्य करा.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जीवनात गुरु अमूल रत्नापेक्षा कमी नाही. शास्त्रात गुरुपूजेला विशेष महत्त्व देण्यात आले आहे. गुरु हे ज्ञान, मार्गदर्शन, प्रेरणा इत्यादींचा स्तोत्र आहेत. माणसाच्या अज्ञानाचा अंधार दूर करण्यात गुरुची भूमिका महत्त्वाची असते. म्हणूनच सनातन धर्मामध्ये गुरुचे स्थान हे भगवंताच्या बरोबरीने सांगितले आहे. आषाढ महिन्यात येणारी पौर्णिमा ही gurupournima म्हणून ओळखली जाते. ह्या वर्षी gurupournima एकवीस तारखेला रविवारी साजरी करण्यात येणार आहे. gurupournima म्हणजे गुरुपूजनाचा दिवस. गुरु हे आपल्या जीवनाचे मार्गदर्शक आहे. त्यामुळे कुंडलीत गुरुप्रधान असेल तेव्हा कामात यश, कीर्ती, शांती प्राप्त होते. गुरुपौर्णिमेचा दिवस हा गुरूंचा आशीर्वाद मिळवून स्वतःची प्रगती करण्याचा आणि गुरुग्रहाला बळ मिळवण्याचा एक शुभ मुहूर्त आहे. कुंडलीतील गुरुदोष असेल तर कामात यश मिळत नाही, जीवनात प्रगती खुंटते. तर आपण काही उपायांच्या मदतीने या दिवशी गुरुग्रह मजबूत करू शकतो. गुरुपौर्णिमेला गुरुग्रह बलवान होण्यासाठी काही उपाय आहेत ते सांगते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपल्या गुरूंना घरी आमंत्रित करा, त्यांची पूजा करा, अन्नदान करा, भेटवस्तू देऊन त्यांचे आशीर्वाद घ्या. असे केल्याने गुरुदोष दूर होतो आणि तुमच्यावर भगवंताची कृपा होते. कारण भगवंताच्या आधीही गुरुला प्रथम स्थान देण्यात आलेले आहे. तसेच गुरुपौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूंचीही पूजा करावी. भगवान श्रीहरींना पिवळी फुले, फळे, अक्षता, चंदन, पंचामृत, तुळशीची पाने, बेसनाचे लाडू इत्यादी अर्पण करावे. तसेच विष्णू सहस्त्रनाम किंवा विष्णू चाल चालिसा याचे पठण करावे. तदनंतर आरती करावी. त्यामुळे जीवनात प्रगती आणि सुख समृद्धीसाठी श्रीहरीची प्रार्थना करावी.
गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही देवगुरूचे रूप म्हणून पिवळे कपडे, हरभऱ्याची डाळ, गूळ, तूप, हळद, केशर, पितळेची भांडी किंवा सोने इत्यादी आपल्या ऐपतीनुसार गरिबांना दान करू शकता. असे केल्याने देखील गुरुदोष दूर होतो. गुरुदोषापासून मुक्ती मिळवायची असेल तर देवगुरु ग्रहाची पूजा करणे हे गुरुपौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूप्रमाणेच गुरुग्रहाची पूजा करावी. त्यासाठी गुरु चालिसाचा पाठ करावा, तुमच्या जीवनात प्रगती होईल. गुरुदोष दोष दूर करण्याचा आणखी एक मार्ग म्हणजे गुरुच्या मंत्राचा जप करणे. गुरुग्रहासाठी ओम बृहस्पतीये नमः या मंत्राचा जप करावा. हा एक प्रभावी उपाय आहे. तसेच गुरुदोष दूर करण्यासाठी आपल्या पूजास्थानी गुरुयंत्राची सुद्धा स्थापना करावी आणि त्यानंतर त्याची नित्य पूजा करावी. दर गुरुवारी ओम बृहस्पते नमः या मंत्राचा जप आवर्जून करावा. जर रोज शक्य असेल तर रोज या मंत्राचा जप करावा. यामुळे गुरुदोष दूर होतो. करावे. असे केल्याने देखील देवी लक्ष्मीची कृपा राहते. तसेच एका पिवळ्या रंगाच्या धाग्यामध्ये धाग्याला एकशे आठ गाठी बांधाव्यात आणि नंतर तो धागा तुळशीला बांधावा. असे केल्याने तुमची मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुळशी मातेची तुळशी मातेची प्रार्थना करा आणि हा उपाय केल्याने व्यक्तीच्या मनोकामना पूर्ण होतात. जर तुमच्या वैवाहिक जीवनात अडचणी येत असतील, लग्न जुळत नसेल तर तुळशीला लाल रंगाचा धागा या दिवशी बांधावा. असे केल्याने देखील व्यक्तीला सकारात्मक परिणाम मिळतात. या दिवशी तुळशीला कच्चे दूध जरूर अर्पण करावे. तसेच तुपाचा दिवा तुळशीजवळ ठेवावा. जर तुम्हाला कर्जासंबंधित काही समस्यांना सामोरे जावे लागत असेल तर गुरुवारी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावा आणि श्री नारायणाच्या मंत्राचा अकरा वेळा जप करा. ओम नमो भगवते नारायणा, ओम नमो भगवते नारायणा असे केल्याने कर्जापासून मुक्ती मिळते. जर तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुच्या आशीर्वादासाठी जाऊ शकत नसाल तर पिंपळ आणि वडाच्या झाडाची पूजा करा. गाईला गूळ आणि रोटी खाऊ घाला. शक्य असल्यास या दिवशी गरिबांना गोड अन्न द्या. त्यामुळे जीवनामध्ये जर गुरुग्रहाचे काही अडथळे असतील तर ते दूर होतील.
आपल्या जीवनामध्ये गुरूंचा आशीर्वाद कायम आपल्यासोबत राहावा यासाठी शिक्षकांच्या चरणांना अवश्य स्पर्श करा. आपल्या आई-वडिलांच्या चरणांना अवश्य स्पर्श करा. आपल्यापेक्षा जे मोठे वयाने मोठे लोक आहेत त्यांच्या चरणांना अवश्य स्पर्श करा, त्यांचे आशीर्वाद घ्या. यासोबतच होत असेल तर त्यांना कपडे, अभ्यासाचे साहित्य, मिठाई किंवा इतर काही भेटवस्तू द्या. त्यामुळे माणसाची बुद्धी वाढते आणि त्याला जीवनामध्ये यश मिळते. पौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंबद्दल आदर आणि कृतज्ञता व्यक्त करा आणि अशा प्रकारे आपली गुरूपौर्णिमा साजरी करा. तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून जरूर कळवा. तसेच जर व्हिडिओवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.